आणि महाराज आपल्या सवंगड्यांसह इंद्रायणी तीरी.
वैकुंठनाथाची प्रतीक्षा करत होते. इंद्रायणीच्या पलीकडे त्यांना गरुडाचं दर्शन झालं. शंख चक्र गदा पद्मधारी पांडुरंग आले. महाराज सर्वांना सांगताय, सर्वांचा निरोप घेताय आणि हरिभजनाच्या रंगात रंगलेले वैष्णव नाचताय. इतक्यात द्वितीयेचा सूर्यनारायण पूर्व दिशेची रावळी प्रकट झाला आणि विमान खाली उतरलं. पांडुरंगांनी स्वहस्ते आपल्या भक्ताचं पूजन केलं. चारी भुजा पसरवून त्यांना विमानस्थ केलं आणि गरुडाने उड्डाण केलं. उड्डाण करता दाही दिशातून पुष्पवृष्टी झाली. पुंडलिका वरदाचा गजर उठला. संत व देव मिळून तुकोबा रायांना माहेरी घेऊन गेले आणि सर्व खादल्याची गोडी देखोनिया नाही, भार धन वाई मजुरी.
तु का गेला या नाटकाबद्दल आणि नाटकातल्या भूमिकेबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाटकामध्ये मी भक्ती हे पात्र साकारते. म्हणजे आमचं संपूर्ण नाटक हे खरं तर समाजाचा आरसा म्हणू आम्ही. तर त्यामध्ये भक्ती म्हणजे मी त्या संपूर्ण समाजाला रिप्रेझेंट करते, ज्यांची तुकोबांवर, पांडुरंगावर भक्ती आणि त्यांचं मत ठाम आहे की जे काही आहे ते भक्तीच्या मार्गाने, असं माझं पात्र
हम्म, आणि मी अ, साठे आणि साठे सोबतच अजून एक सहा पात्र करतो या नाटकामध्ये. तर नाटक हे वेगवेगळ्या विचारसरणींवर आधारित नाटक आहे. जसं आता ती म्हटली की भक्ती आणि भक्तीसारखी माणसं, भक्तीचा विचार करणारी माणसं. तसंच साठे हा जो माणूस आहे हा अ, आता मी नाटकाबद्दल किंवा कॅरेक्टरबद्दल जास्त सांगू शकत नाही, कारण मी म्हणतो तुम्ही बघायलाच या. जी मी सहा पात्र वेगवेगळी केलेली आहेत, पण वेगवेगळ्या विचारसरणींवर आधारित असं नाटक आहे आणि तुकाराम महाराजांच्या मी म्हणते डेथ कॉन्स्पिरसीवर आधारित असं नाटक आहे. तुम्ही खरंच पाहायला.
ओके. काय पाहायला मिळेल अ, नाटकामध्ये आणि थोडक्यात ते सांगा.
<laughs>
आहे.
कथेबद्दल.
कारण ते सांगितलं तर मजा नाही राहत नाटकाची, पण जे काही आपल्या समाजात चालू आहे, जे काही तुम्ही स्वतः अनुभवत असाल ते तुम्हाला ते तुम्हाला बघायला मिळेल.
मजा नाही
एक आरसा आहे असं समाजासाठी.
समाजासाठी.
संत तुकाराम महाराजांचा एखादा अभंग म्हणाल जो तुम्हाला आवडेल?
आता खरं तर अभंग असे सगळ्यांना माहीत नसतात, पण तरी आता आम्ही नाटक करतोय म्हणून आम्हाला दोन चार तीन माहिती आहेत, ते त्यातला एखादा कुठला. प्रयाण काळे देवे विमान पाठविले, कलीच्या काळामाझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. म्हणजे
निळोबारायांचा अभंग त्यांच्या शिष्यांनी.
हम्म तर त्यांनी त्यांच्या वैकुंठ गमनाविषयी लिहिलेला हा अभंग आहे.
अभंग आहे.
ओके.
हो.
भक्ती आणि शक्तीचा संगम आहेत संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज. तर शिवछत्रपतींच्या इतिहासावर आधारित दहा मार्कांचा इतिहास हे बालनाट्य मागे आणलं होतं आणि तु का गेला हा दीर्घांक घेऊन आला, काय सांगाल याबद्दल?
हम्म. अ, जसं की मगाशी तुम्ही म्हणजे जे प्रयोगाला होते त्यांनी ऐकलं असेल की अ, आमचे डिरेक्टर आहेत रणजित दादा, तो म्हणाले की गंधर्व नेहमी अ, आम्हाला काय वाटतंय आम्ही हे प्रेझेंट करतो. तर हे सगळे जे प्रश्न जे आम्हाला भेडसावतात, जे आम्हाला वाटतात की मांडावेत आणि जे खरं तर समाजाच्याही मनात असतात पण ते त्यांना कदाचित मांडता येत नसावे, तर असेच प्रश्न घेऊन आम्ही त्याच्यावर कलाकृती सादर करतो.
हम्म.
दहा मार्काचा इतिहास सुद्धा तसंच होतं की हल्ली इतिहासाच्या पुस्तकातून जसा आपला मराठ्यांचा इतिहास जसा कमी कमी होत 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 तो दहा मार्कांचाच उरलेला आहे. किंवा हे जे नाटक आहे ह्याच्याविषयी मी जास्त नाही उलगडत, ते तुम्ही येऊन बघा. त्याच्यामुळे जे प्रश्न आहेत समाजात तेच आम्ही मांडतोय.
तालीम आणि नाट्यप्रयोग दौऱ्यादरम्यानचे काही किस्से?
किस्से म्हणजे असं खरं तर नाटक आमचं खूप मजेशीर आहे. वेगवेगळी पात्र आहेत, प्रत्येक प्रवेशाला आम्ही वेगळं कॅ कॅरेक्टर घेऊन येतो, त्याच्यामुळे त्याच्यातच खरी तर गंमत आहे की वेगळं कॅरेक्टर येणं आणि सगळं. त्याच्यामुळे असा एक किस्सा नाही आहे, पण प्रत्येक प्रवेशाचं जेव्हा तालीम असते तेव्हा काही ना काहीतरी घडतं, विनोद वगैरे असंच म्हणजे खेळीमेळीचं वातावरण.
हो.
का निवडला?
कसं आहे ना गौतम, काही गोष्टी आपल्या आकलन शक्तीच्या ना पलीकडच्या असतात.
म्हणजे
मला सांग, गुरुत्वाकर्षणाचा शोध लागण्यापूर्वी लोकांना काय वाटायचं?
हेच की पृथ्वी सपाट आहे.
राईट? तेव्हा जर त्यांना कोणी सांगितलं असतं की बाबांनो पृथ्वी गोल आहे, त्यांना ते चमत्कारिकच वाटलं असतं, बरोबर? बरोबर ना? तसं
गंधर्व कलामंच या संस्थेला रुक्मिणी या नाटकासाठी झी मराठी नाट्य गौरव दोन हजार चोवीसचे पुरस्कार मिळाले आहेत. तर मग कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय. म्हणजे खरं तर प्रयोग म्हणजे पुरस्कारांसाठी आम्ही प्रयोग नाही करत, म्हणजे ते मिळतात, कलेला दाद असते तसं. पण खरं तर कुठल्याच म्हणजे अनयसाठी असेल, रुक्मिणीसाठी, पुरस्कारांसाठी काहीतरी करतो असं नाहीये. काहीतरी आम्हाला मांडायचं आहे आणि त्याच्याने समाजात प्रबोधन होईल ह्याच हेतूने आम्ही करतोय. पण कलेला दाद मिळते तसं ते दोन्ही झी गौरव आहेत, त्यामुळे त्याचा अभिमान आहे. आणि ते आहे तर त्याचं दडपण घेऊन किंवा आपलं काम तेवढं चोख असावं हा नेहमी मग प्रयत्न राहतो. त्यामुळे
नाही. गंधर्व कलामंच या संस्थेला सात वर्ष पूर्ण झाली आहेत, तर वर्षात बरीच छान उपक्रम केले आहेत. बालनाट्य शिबिर, रघुनाटिका, गंधर्व कला महोत्सव, थोरांच्या मुलाखती, बोल बिनधास्त सारखे कार्यक्रम असतील, तर कसा आहे सगळा अनुभव तुमचा?
आम्ही तेच आम्ही खरं तर तरुणांचाच ग्रुप आहे हा, वेगवेगळ्या कॉलेजेसची मुलं आम्ही एकत्र येऊन केले, त्यामुळे एखाद्या नाटकावर आम्ही सीमित नाही राहत, वेगवेगळे प्रयोग करतो.
हा,
म्हणजे बोल बिंदास म्हणजे हल्ली तुम्ही बघत असाल ओपन माईकची खूप चर्चा आहे, पण मराठीत फार कमी ओपन माईक होतात, त्याच्यामुळे बोल बिंदास सारखा उपक्रम आहे. वेगवेगळ्या लेखक कवींच्या आपण कथा वाचतो आणि ते तिथेच सोडतो, पण त्या कथेचं पुढे काहीतरी झालं पाहिजे ह्याच हेतूने त्या लघुनाटिका होत्या ज्या आम्ही त्या कथेवरून केलेल्या. त्यामुळे एकंदरीत आम्हालाच एक ऍक्टर म्हणून, रायटर म्हणून, डिरेक्टर म्हणून डेव्हलप व्हायला मिळतं.
हम्म कोण आपल्याला प्लॅटफॉर्म उभं करून देण्यापेक्षा आपणच स्वतःचा प्लॅटफॉर्म उभा करावा असंच गंधर्व कलामंचाचा विचार आहे.
स्वतः.
नाटक रंगभूमी तुमच्यासाठी काय आहे आणि नाटकाबद्दल चार शब्द कविता.
म्हणजे असं चार शब्दात हा
शब्दात नाटक समजेल असं मला तरी वाटत नाही, किंवा मलाही अजून नाटक भरपूर उलगडायचं आहे, भरपूर समजून घ्यायचं आहे.
हम्म
तर आम्ही नाटकाबद्दल बोलण्यासाठी फार छोटे आहोत असं मला वाटतं.
आमचं तेवढं प्रेम आहे म्हणून आम्ही करतो, म्हणजे आम्हाला आवडतंय आणि आमचं प्रेम आहे म्हणून आम्ही करतो.
हा करतो.
नाही. अहो, देवाच्या दारात येऊन कुणाला पाच मिनिटं शांत बसायला वेळ नसतो मंडळी, पण तुम्ही आमच्या मोलाचे दोन शब्द शांत चित्ताने ऐकले, यासाठी तुमचे आभार मंडळी, आभार मंडळी, आभार, तुमचे आभार. हो. अहो, जाता जाता एक प्रश्न विचारतो, याच्या बरोबर उत्तर देणाऱ्याचा इथं मंदिर समितीच्या वतीनं सत्कार करण्यात येणार आहे मंडळी. हो, तर प्रश्न असा आहे, तुकोबांचं संपूर्ण नाव काय?
मी ह्या नाटकाचे म्हणजे वेशभूषा साकारली आहे. तुम्ही बघाल तर सगळं म्हणजे असं बघताना वाटेल की सेम काय कपडे घातले, पण ते त्यासाठीच आहेत. त्याच्यामध्ये फक्त वेगळ्या रंगांच्या छटा आहेत, त्याच्या काठ आहेत आणि जुनं जुना एक कागद असतो त्याप्रमाणे ते कपडे आहेत. तर त्यामागे म्हणणं माझं तेच आहे की पिढ्यानपिढ्या म्हणजे पिढ्या बदलल्या, इतकी वर्ष झाली, टेक्नॉलॉजी आली, पण माणसाचे काही मूळ स्वभाव आहेत किंवा मूळ वृत्ती आहेत जे आम्ही नाटकातून दाखवतोय. भक्ती असेल, विवेक असेल, साठेचा जो डॉमिनन्स आहे ते, तर त्या वृत्ती बदलल्या नाहीत, त्या इतकी वर्ष तशाच आहेत, त्या जुनाट आहेत, त्याच्यामुळे ते जुनाट कागदासारखे ते कॉस्ट्युम आहेत आणि प्रत्येकाच्या स्वभावानुसार किंवा प्रत्येकाच्या कॅरेक्टरनुसार त्याच्यामध्ये रंग आहेत. जो आमच्या नाटकामध्ये बुद्धांचे विचार जपतो त्याच्यासाठी निळा रंग आहे, जो हिंदू धर्माचे विचार जपतो त्याच्यासाठी भगवा आहे. तर असं रंगांमध्ये खेळलेलं आहे आणि पहा तुम्ही या बघायला, तेव्हा तुम्हाला कळेल की नेमकं काय सांगते मी.
नाटकातली भूमिका कशी मिळाली आणि त्या व्यक्तिरेखेचा अभ्यास कसा केला?
यावर्षी आम्ही ऑडिशन घेतलेली सगळ्याच कॅरेक्टरसाठी, तुकोबांचं जे पात्र आहे त्याच्यानंतर सगळं, त्यामुळे असं होत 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 मग फायनलिस्ट असं करत करत हे सगळे पात्र आले. आणि अभ्यास म्हणजे तेच आहे की भक्तीच्या मार्गाने जाताना तुम्हाला खरं काय हे दिसतंय, पण आता तुमचं पात्र आहे म्हटल्यानंतर ते खरं विसरावं लागतं आणि पात्राचं जे म्हणणं आहे तेच तुम्हाला तुमचं म्हणणं आहे हे मानून चालावं लागतं.
हम्म.
आणि काय गंधर्व सोबत आम्ही खूप वर्ष काम करतो. तर म्हणजे मा- माझ्यासोबतचा कास्टिंगचा किस्सा असा की अं, मी एक दोन वर्ष गंधर्व सोबत जरा काम केलं, बाहेरची कामं होती त्यामुळे. तर आता क- सगळे झाले, ऑडिशन झाले, पण ह्या कॅरेक्टरसाठी कोण ऍक्टर सापडेना सापडेना, काय करणार काय करणार. तर त्यांनी मला शेवटी असा फोन केला की बाबा रे चल ये करून टाक.
आणि तुम्ही सिलेक्ट पण झाला एवढ्या लवकर.
तुमच्या आतापर्यंतच्या नाट्यकला प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल?
बापरे.
नाही, असा काही कला प्रवास वगैरे असं नाहीये, म्हणजे
प्रवास असा काय नाही.
म्हणजे नाही तुम्ही
आता कुठे सुरू होईल असं आपण म्हणू शकतो की ह्याच्यानंतर. अं, पण ते शाळेमध्ये गॅदरिंगला काहीतरी करणं, त्याच्यानंतर बालनाट्य, मग कॉलेजमध्ये एकांकिका आणि आता प्रायोगिक असं.
हम्म. प्रायोगिक नाटक हा एवढाच प्रवास. जस जसं वय वाढतंय तस तसं नाटकाची लेंथ वाढत चालली आहे.
हा.
हो.
ज्यांच्यामुळे नाटक सुंदर दिसतं त्या बॅकस्टेज आर्टिस्ट यांच्याबद्दल काय सांगाल?
बापरे, बॅकस्टेज आर्टिस्ट म्हणजे मी स्वतः भरपूर नाटकांना बॅकस्टेज केलेलं आहे, व्यावसायिक पासून प्रायोगिक पासून भरपूर नाटकांमध्ये मी स्वतः तीन ते चार वर्ष बॅकस्टेज करतो आणि बॅकस्टेज शिवाय शिकणं नाही असं तरी मला वाटतं, कारण आपण जेवढं बघतो तेवढं आपण जास्त
मेन मेहनत त्या लोकांची असते.
हो.
माहिती खरंच
नाटक करत असताना कधी फजिती झाली आहे का आणि ती लोकांना न कळत तुम्ही कधी ती सावरली आहे का?
प्रत्येक प्रयोगाला होतं. <laughs> म्हणजे फजिती असं नाही, पण प्रयोग आहे तो कधीतरी अं, डगमगतो, कधी कधी होतं की बाबा रे आपण चुकलो, पण प्रेक्षकांना कळू देऊ नये असा असा आमचा प्रयत्न असतोच. खरं तुम्ही पैसे देऊन येता आणि तुम्हाला आम्ही फजिती दाखवली तर मग मजा नाही.
<laughs> नाटकाबद्दल मायबाप प्रेक्षकांना आदरपूर्वक प्रेमाचं आमंत्रण द्या.
नक्कीच. म्हणजे खरं तर तुकाराम महाराज हा संपूर्ण महाराष्ट्राचा जिव्हाळ्याचा विषय आहे, तर त्यांच्यावरच हे नाटक आहे. तुम्ही आजवर त्यांच्यावर आधारित बायोपिक्स बघितले असतील, <clears throat> अनेक चित्रपट आले, चित्रपट येत आहेत आता सुद्धा, पण त्यांचं जे चरित्र आहे, त्यांनी आयुष्यभर ज्या गोष्टीसाठी ते झटले ते म्हणजे प्रश्न विचारणं.
हम्म.
ह्या एका टॅगलाईनला घेऊन किंवा ह्या विषयाला घेऊन आम्ही हे नाटक सादर करतोय, तु का गेला. तर आमचे पुढील प्रयोग लवकरच असतील, तर तुम्ही नक्की या, आम्हाला खूप आवडेल तुम्ही प्रयोगाला आले.
तुमच्या प्रयोगाला अशीच साथ देऊ देऊ आम्ही.
धन्यवाद.
नक्की.
धन्यवाद.